गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून एकदम खुसखुशीत कुरकुरीत आज आपण केकच्या चवीचे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे गुळातील गुलगुले कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. असे हे गुळातील गुलगुले तुम्ही एकदाच करून ठेवले तर अगदी दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहतात. प्रवासाला नेऊ शकता, मुलांच्या डब्याला खाऊ म्हणून देऊ शकता आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. शिवाय अगदी झटपट तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया. हे गुलगुले बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर हा अगदी परफेक्ट होण्यासाठी त्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट असावं. तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटी पेल्याच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्या. इथे आपण मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. न चाळता घ्यायचं कारण यामध्ये कोंडा असतो, कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. आता ज्या कपने बरोबर एक कप गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं अगदी त्याच कपने बरोबर एक कप बारीक रवा घेतलेला आहे किंवा झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. शक्यतो झिरो साईजचाच रवा घ्यायचा आहे. मोठा रवा तुमच्याकडे असेल तर मिक्सरला थोडीशी पावडर त्याची तुम्हाला फिरवून घ्यायची आहे, कारण खूप जास्त मोठा रवा वापरला की खाताना थोडंसं कचकच किंवा तुमचे गुलगुले थोडेसे कडक होऊ शकतात, म्हणून शक्यतो बारीक रव्याचाच उपयोग करायचा आहे. आता ज्या कपने दोन्ही जिन्नस मोजून घेतलेली होती अगदी त्याच कपने एक कप आणि साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात आपण इथे गुळाची पावडर घेतलेली आहे. ऑर्गॅनिक पावडर आहे, तुम्ही अगदी बारीक गूळ चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला गूळ घ्यायचा नसेल तर याऐवजी एक सव्वा कप तुम्हाला इथे पिठी साखर घेता येईल, म्हणजे सिम्पली साखर मिक्सरला फिरवून त्याची पूड तुम्हाला करून यामध्ये घालता येईल. पण साखरेच्या तुलनेत गूळ नेहमी चांगला, म्हणून आपण इथे गुळाची पावडर किंवा गूळ वापरू शकतो. आता तुम्हाला जर डायबिटीस मधुमेह आहे तर गूळ किंवा साखर खायची नसेल तर खारकेची पूड तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये वापरू शकता. आता ज्या कपने बाकीची सगळी जिन्नस मोजून घेतलेली आहे अगदी याच कपने बरोबर एक कप आपल्याला इथे कोमट दूध घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, कोमटच दूध घ्यायचं आहे, कारण गरम दूध जर गुळावर घातलं तर पटकन ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून अगदी गरम करून कोमट केलेलं आपण इथे दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, पण दुधामुळे तुमच्या गुलगुल्यांना एक तर रंग छान येतो आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. तर घेतलेली सगळी जिन्नस एकाच कपाने, एकाच वाटीने, एकाच ग्लासने, कशानेही तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर हा साधा रवा चालत नसेल तर हल्ली बाजारामध्ये ज्वारीचा रवा सुद्धा उपलब्ध होतो, तर ज्वारीचा रवा तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा तुमच्याकडे ज्वारी असेल तर मिक्सरला थोडंसं रवाळ तुम्ही यामध्ये फिरवून यामध्ये वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेली आहे. आता गुळ ऑर्गॅनिक असल्यामुळे बघू शकता रंग असा हा छान चॉकलेटी किंवा केकप्रमाणे तुम्हाला इथे दिसत असेल आणि हे पीठ असं हे थोडंसं घट्ट सरसरीत आपल्याला करून घ्यायचं आहे. असं हे पीठ आपण केकसाठी कसं करतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे.
सुरुवातीला असं हे पीठ आपलं चांगलं तयार झालेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः पाच दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. खूप जास्त वेळ भिजत ठेवण्याची गरज लागत नाही, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे म्हणून थोडंसं भिजत ठेवणं गरजेचं आहे. साधारणतः पाच सहा मिनिटं झालेली आहेत. एकदा उघडून बघूया तर पूर्वीपेक्षा थोडंसं इथे सैलसर झाल्यासारखं दिसत असेल, कारण गुळाला सुद्धा थोडंसं पाणी सुटतं आणि हे पीठ असं छान सरसरीत किंवा थोडंसं पातळ होतं. रव्याने हवं तितकं दूध शोषून घेतलेलं आहे आणि रवा छान फुलल्यासारखा तुम्हाला इथे दिसत असेल. असं हे पीठ पुन्हा दोन मिनटं चांगलं आपण फेटून घेणार आहोत. एकदम हलकं फुलकं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे आपण एक चमचाभर साजूक तूप घालणार आहोत. तुम्ही दोन चमचे तेल साधं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. एकदम मस्त चवीचे गुलगुले तयार होतात. अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप थोडीशी कुटून घातली तरीसुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा ताजी वेलचीची पूड घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे सुंठ पूड घेतलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण गुळाबरोबर हे फ्लेवर अगदी मस्त जातात. अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून अगदी चिमूटभर आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. सोबतच सेम मेजरिंग कपने अगदी पाव कप किंवा पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण टुटी फ्रुटी घेतलेली आहे. म्हणजे नॉर्मली चॉकलेट केक किंवा कोणत्याही केकमध्ये असे हे टुटी फ्रुटी घालून दिले जातात, त्याने मुलांनासुद्धा आवडतात आणि दिसायलाही छान दिसतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. आवडीप्रमाणे घालू शकता किंवा मिक्स सुकामेवा चिरून खिसून तुम्ही यामध्ये वापरू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. आणि ही टुटी फ्रुटी घरामध्ये सुद्धा तयार करू शकता आणि हे विकतसुद्धा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. सगळ्यात शेवटी अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा इनो असेल तर अर्धा चमचा तुम्हाला यामध्ये वापरायचा आहे आणि पुन्हा ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. सोडा इनो काही घालत असाल थोडाच घालायचा आहे, म्हणजे छान स्पॉन्जी तुमचे हे गुलगुले तयार होतात आणि खातानाही हलके लागतात. आता केकला सुद्धा वापरतो, त्याने केक तुमचा अगदी स्पॉन्जी तयार होतो. आता हेच पीठ थोडंसं पातळ करून तुम्ही आप्पे पात्रांमध्ये असे आप्पेसुद्धा करू शकता किंवा घरातला एखादा टोप केक टीनला थोडासा बटर पेपर किंवा थोडंसं साजूक तूप त्यावर थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून तुम्ही केक टीनमध्ये याचा केकसुद्धा करू शकता. आता आपण गुलगुले तयार करणार आहोत. हात ओला करून घ्यायचा आहे जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये आणि जसं भज्यांप्रमाणे आपण गोल गोल कसे यामध्ये तेलामध्ये सोडतो अगदी तसेच आपल्याला हे गुलगुले सोडायचे आहे. तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नसावा, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे, गूळ घातलेला आहे, पटकन करपतात, रंग बदलतो, म्हणून हलकंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. नॉर्मली भज्यांसाठी कसं आपण हलकंसं तेल गरम करून घेतो अगदी तसंच आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आवश्यकतेनुसार थोडे थोडे गुलगुले सोडायचे आहे. अजिबात घाई करायची नाही, हात ओला करायचा आहे आणि अगदी निगुतीने अगदी एक एक आपल्याला इथे गुलगुले सोडायचे आहे. काही सेकंदातच तुम्ही बघू शकता, जर तुमचे गुलगुले हलके मस्त खुसखुशीत झाले असतील तर तेलावर किंवा तुपावर जर तुम्ही तळत असाल तर हे वर तरंगू लागतात. याचा अर्थ आतून छान ते हलके आणि पोकळ झालेले आहेत.
एकदम रंग सुंदर आलेला आहे आणि मध्यम आचेवरच साधारणतः एक तीन ते चार मिनटं अगदी खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. रंग बघू शकता सुंदर आलेला आहे आणि तळताना गुळाचा, गव्हाच्या पिठाचा मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. आणि सेम पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत. आता बऱ्याचदा काय होतं, डायबिटीस पेशंट किंवा मधुमेह पेशंट असतील त्यांना गव्हाचं पीठ, बाकीची जिन्नस चालत नाही, तर ज्वारीचं पीठ गव्हाच्या पिठाऐवजी तुम्हाला वापरता येईल. गूळ साखरऐवजी तुम्हाला इथे खारकेची पूड किंवा अगदी मौसूद खजूर असतात त्याची पेस्ट वापरता येईल आणि असे हे पदार्थ करून खाता येईल. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तेला तुपात तुम्हाला तळून गुलगुले खायचे नसतील तर थोडंसं पीठ पातळ करून तुम्ही आप्पे पात्रांमध्ये आप्पे करू शकता. केक टीनमध्ये केकसुद्धा अगदी मस्त होतो. असे हे तुमचे अगदी झटपट होणारे आणि मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारे टुटी फ्रुटी फ्लेवर्सचे असे हे केकच्या चवीचे आपले गुलगुले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम कुरकुरीत आहे, कमी तेलकट आहे, मात्र एकदम मस्त जाळीदार हलके आपले हे झालेले आहे. सकाळचा चहा असो, संध्याकाळचा चहा असो, त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मुलांना खाऊ म्हणून शनिवारच्या टिफिनमध्ये देऊ शकता. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.